आपल्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची जी तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय हे घेण्यात आलेले आहेत. जसे आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे अहमदनगर हे जे शहर आहे, त्या शहराचं नाव आता अहिल्यानगर करण्यास मान्यता ही दिलेली आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे देखील नाव बदलण्यात आले असून आता या तालुक्याचे नाव राजगड करण्यास मान्यताही दिली आहे. त्याचप्रमाणे मुंबईतील आठ ब्रिटिशकालीन रेल्वे स्टेशनची नावे बदलण्याचा देखील निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे पोलीस पाटील व आशा स्वयंसेविका यांना मिळणाऱ्या मानधनातही वाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. मग आपल्या शेतकरी बांधवांसाठी नेमकी काय निर्णय घेण्यात आले आहेत हे आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करण्यात येणार आहे. यासाठी Maharashtra Power Distribution and Enhancement Programme for Facilitating Solarization and Expanding Agricultural Connections या योजनेला मान्यता देण्यात आली आहे. तर पहा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करण्यात येणार आहे. यासाठी Maharashtra Power Distribution and Enhancement Programme for Facilitating Solarization and Expanding Agricultural Connections या योजनेला मान्यता देण्यात आली आहे. आता ही जी योजना आहे यासाठी एकूण अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी कोटी इतका खर्च येणार असून आठ हजार एकशे नऊ कोटी रुपये प्रचलित व्याजदराने एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे राज्यातील कृषी वाहिनीचे सौर ऊर्जीकरण महावितरणाद्वारे करण्यात येणार आहे, ज्याद्वारे कृषी वितरण प्रणालीचे बळकटीकरण आणि क्षमता वाढ करण्यात येणार आहे. या योजनेसाठीच्या एकूण खर्चाच्या साठ टक्के रक्कम म्हणजेच नऊ हजार वीस कोटी इतका निधी एशिया इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकेकडून कर्ज रूपाने घेऊन महावितरण कंपनीस देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर व सांगली या जिल्ह्यात ऐन पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण होते, त्यामुळे या जिल्ह्यांमधील पुराचे पाणी नियंत्रित करून ते मराठवाड्यात देण्यात येईल. यासाठी दोन हजार दोनशे चाळीस कोटी अर्थसहाय्य जागतिक बँकेकडून घेण्यात येईल. याबाबतच्या निर्णयास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यताही देण्यात आलेली आहे. हा प्रकल्प तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा असून तीस टक्के रक्कम म्हणजेच नऊशे साठ कोटी रुपये राज्य सरकार उपलब्ध करून देणार आहे. या पूर नियंत्रण प्रकल्पामुळे पश्चिम महाराष्ट्रातील पुराचे पाणी दुष्काळी भागासाठी वापरले जाणार आहे. हा प्रकल्प पुढील तीन वर्षात पूर्ण होणार आहे. यानंतर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील उपसा सिंचन योजनेस मान्यता देण्यात आली आहे. या योजनेमुळे सतरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल. पस्तीस गावांना याचा लाभ होणार आहे. यासाठी एकूण सहाशे सत्त्याण्णव कोटी एकाहत्तर लाख खर्चास देखील राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. तर अकोला जिल्ह्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील वडगाव साठवण तलावाच्या दुरुस्तीस देखील मान्यता ही देण्यात आलेली आहे आणि यासाठी चौदा कोटी बत्तीस लाख रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. या साठवण तलावामुळे सुमारे एकशे पंचवीस हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची जी तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बैठक झाली त्यामध्ये जे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत त्यातील आपल्या शेतकरी बांधवांसाठी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे निर्णय आहेत ते आपण या व्हिडिओद्वारे पाहिले. मित्रांनो, याबद्दल तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर मग असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.